शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, संभाजीराजांचा आत्ता छावा पिक्चर आपण सगळ्यांना बघतोय. ती हत्या होत असताना चारशे वर्षापूर्वीची गोष्ट आपल्या सगळ्यांना रडवते आज. आणि आजच्या काळात लोकशाहीचा काळ असताना देखील एका चांगल्या सरपंचाचं ज्यांनी चांगलं काम केलं, म्हणजे भ्रष्टाचाराला आडवा आला, त्यांच्या खंडणीला आडवा आला, म्हणून सरपंचासारख्या सारख्या सगळ्या तरुण मुलाला जे उद्याचं भविष्य होतं त्या ठिकाणचं, अशा देशमुख सरपंचांची हत्या या नराधमांनी केली सगळ्या. म्हणून यांना आज आ- आमच्या महिला भगिनींनी इथे डोळ्यांनी मारले, तर आपल्या सगळ्यांची मागणी आहे की यांना फाशी आली पाहिजे. आणि यांना जे जे सपोर्ट करतात, मग तो आका असन, आकाचा आका असन, त्याचा बाप असन, कुणी बी असन, जर महाराष्ट्रात जर शिवाजी महाराजांच्या जिजाऊंच्या महाराष्ट्रात असं होत असेल तर ते कोणत्या जाती धर्माच्या मुलीवर अन्याय असू, या घटना वाढलेल्या आहेत, अनेक गोष्टी वाढल्या आहेत. आणि म्हणून अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कडक शिक्षा झाली पाहिजे. आणि नाही झाली तर मग लोकांनी या कायदा हातात घेण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणून आज मराठा महासंघ असेल, आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्या
पंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात जे म- खऱ्या अर्थाने महाराष्ट्र पेटलेला आहे आणि ज्या अ, मंत्र्यांना अ, याच्यामधून राजीनामा देण्याची वेळ आलेली आहे, याच्यामागे अजून कोणी आका असतील त्यांनाही राजीनामा द्यायला मराठा समाज हा भाग पाडणार आहे. आणि त्यातून त्यांच्या अ, संतोष देशमुखच्या हत्येचा आम्ही सर्व मराठा, शिरूर तालुका मराठा समाज जाहीर असा निषेध करतो.
ज्यांनी ज्यांनी हत्या केली, अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. जे आरोपी फरार आहे त्यांना लवकर अटक करून त्यांनाही फाशी झाली पाहिजे. आणि या ठिकाणी जो आकाचा आका आहे तो कुणी असू, तो आका असू ना तर बोका असू, त्यालाही जर तो जर दोषी ठा दोषी जर सापडला तर त्यालाही फाशी या ठिकाणी झाली पाहिजे, असं मी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं जाहीर आवाहन करतो आणि पुन्हा एकदा मराठा महासंघाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.